नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर रक्षित बागडे, सहाय्यक प्राध्यापक व विभाग प्रमुख, अर्थशास्त्र विभाग, स्वर्गीय मनसारामजी पडोळे कला महाविद्यालय, गणेशपूर, भंडारा. आज आपण भारतीय अर्थव्यवस्था बी ए भाग तीन सेमिस्टर पाचमधील अर्थशास्त्र विषयाचे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाद्वारे निर्धारित अभ्यासक्रमातील घटक तीनमधील खाजगीकरण, उदारीकरण आणि जागतिकीकरण या टॉपिकचा अभ्यास करणार आहोत. एकोणीसशे नव्वद एक्याण्णवच्या दरम्यान भारतीय अर्थव्यवस्थेत राजकोषीय असंतुलन निर्माण झाले. वाढती महसुली तूट, अंतर्गत व विदेशी कर्जाचा वाढता बोजा, विकासेतर बाबीवरील प्रचंड खर्च, विदेशी व्यापारातील तूट यासारख्या स्थितीमुळे आर्थिक अरिष्ट निर्माण झाले. देशात दारिद्र्य, बेरोजगारी, तांत्रिक मागासलेपणा, प्रादेशिक विषमता, विदेशी विनिमयाची टंचाई इत्यादी समस्यांनी विक्राळ रूप धारण केले होते. विदेशी मुद्रेची स्थिती वर्ष एकोणीसशे नव्वद एक्याण्णवमध्ये भयानक झाली की विदेशी शोधनाकरिता सरकारला देशातील सोन्याचे साठे गहाण ठेवावे लागले. म्हणून या आर्थिक अरिष्टातून मार्ग काढण्यासाठी जुलै एकोणीसशे एक्याण्णवमध्ये आर्थिक उदारीकरणाचा भारतात स्वीकार करण्यात आला. एकोणीसशे एक्याण्णवमध्ये तत्कालीन पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव यांनी तत्कालीन आर्थिक परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी नव्या आर्थिक धोरणाचा स्वीकार केला. केंद्र सरकारने नवीन आर्थिक धोरण का स्वीकारले व त्याची आवश्यकता का वाटू लागली हे जाणून घेणे इथं आवश्यक आहे आणि त्यामुळेच आपण नवीन आर्थिक धोरणाची आवश्यकता का होती हे मुद्देसूद इथं अभ्यासू. त्यातील पहिला मुद्दा आहे आर्थिक स्थैर्य निर्माण करणे. तर नवीन आर्थिक सुधारणाची आवश्यकता ही अर्थव्यवस्थेत आर्थिक स्थैर्य निर्माण करण्यासाठी होती. मुक्त आयात आणि निर्यात वृद्धीतील अपयश यामुळे विदेशी व्यापारातील तूट आणि पर्यायाने महसुली तूट वाढत होती. केंद्र सरकारच्या वाढत्या विकासेतर खर्चामुळेही आणि महसुली तुटीमुळेही अर्थव्यवस्थेत भाववाढीचा दबाव निर्माण झाला होता. अशा प्रकारची अनिश्चितता आणि अस्थिरता दूर करण्यासाठी नव्या आर्थिक धोरणाची आवश्यकता होती. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे आर्थिक विकासाचा दर वाढवणे. आर्थिक विकासाचा दर वाढवण्यासाठी नव्या आर्थिक धोरणाची आवश्यकता होती. एकोणीसशे नव्वद एक्याण्णवच्या सुमारास अर्थव्यवस्थेचा वृद्धिदर जवळपास कुंठित झाला होता. सार्वजनिक क्षेत्राच्या आधारे आर्थिक विकासाची प्रक्रिया गतिमान होण्यास मर्यादा असल्याचे स्पष्ट झाले.
जलद आर्थिक विकासासाठी सार्वजनिक क्षेत्रावर विसंबून राहणे योग्य नाही अशी केंद्र सरकारची भूमिका तयार झाली. जागतिक स्तरावर खाजगीकरणाच्या प्रक्रियेतून अनेक देशांनी आर्थिक विकासाची गती वाढविण्यास सुरुवात केली होती. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे अकार्यक्षमता दूर करणे. अर्थव्यवस्थेतील विविध क्षेत्रात एक प्रकारची अकार्यक्षमता निर्माण झाली होती. त्याचप्रमाणे स्पर्धात्मकतेचा अभाव होता. अकार्यक्षमता आणि स्पर्धात्मकतेचा अभावामुळे निर्यात वृद्धी अपेक्षेप्रमाणे होत नव्हती. उत्पादन, किमती, गुंतवणूक आणि रोजगार यासारख्या सर्वच घटकावर अकार्यक्षमतेमुळे अनिष्ट परिणाम झाला होता. अर्थव्यवस्थेच्या विविध क्षेत्रातील अकार्यक्षमता दूर करण्यासाठी नवे आर्थिक धोरण स्वीकारण्यात आले. त्यानंतरचा चौथा मुद्दा आहे लवचिक व्यवस्था निर्माण करणे. अर्थव्यवस्थेत उद्योग, व्यापार इत्यादी क्षेत्रातील कायदे व नियम कालबाह्य झाले होते आणि त्यातूनच ताठरता निर्माण झाली. बदलत्या आर्थिक व राजकीय स्थितीमध्ये लवचिक व्यवस्था निर्माण करणे आवश्यक असते. लवचिक व्यवस्था निर्माण करून उद्योग व विदेशी व्यापाराचे क्षेत्र अधिक गतिमान करण्याची आवश्यकता होती. त्यानंतरचा मुद्दा आहे राजकीय असमतोल दूर करणे. एकोणीसशे नव्वदपासून केंद्र सरकारच्या वाढत्या विकासेतर खर्चामुळे राजकोषीय स्थिती अतिशय बिकट होत गेली. राजकोषीय असमतोल हा महसुली तूट आणि समग्र राजकोषीय तूट या सर्व घटकांचा परिणाम असतो. प्रामुख्याने राजकोषीय तुटीमुळेच राजकोषीय असमतोल निर्माण होत असतो. अर्थव्यवस्थेतील राजकोषीय असमतोल दूर करण्यासाठी नव्या आर्थिक धोरणाची आवश्यकता होती. त्यानंतर शेवटचा मुद्दा आहे विदेशी व्यापारातील असमतोल दूर करणे. आयातीपेक्षा निर्यातीचे प्रमाण ज्यावेळी कमी होते त्यावेळी विदेशी व्यापारात असमतोल निर्माण होतो. एकोणीसशे पंच्याण्णव नंतर मुक्त आयात आणि निर्यात वृद्धीबाबतचे अपयश यामुळे व्यापार तोल तुटीचा झाला. विनिमय दराचे योग्य धोरण स्वीकारणे आणि विदेशी व्यापारातील असमतोल कमी करणे ही नव्या आर्थिक धोरणाची भूमिका होती. त्यानंतर आपण अभ्यासू खाजगीकरण म्हणजे काय. तर डेव्हिड हेरॉल्ड म्हणतात की खाजगीकरण म्हणजे साधनसामग्रीच्या वितरणासाठी बाजाराधिष्ठित पद्धतीचा स्वीकार करण्याची प्रक्रिया होय. त्यानंतर डी आर पेंडसे म्हणतात की खाजगीकरण म्हणजे सरकारचा आर्थिक व्यवहारातील सहभाग कमी करणे होय. म्हणजेच थोडक्यात असे म्हणता येईल की खाजगीकरण म्हणजे उत्पादन क्षेत्र, आर्थिक व्यवहार याबाबत सरकारचा सहभाग कमी करणे होय. त्यानंतर आपण अभ्यासूया खाजगीकरणाची वैशिष्ट्ये. त्यातील पहिला मुद्दा आहे उद्योगाबाबत राखीव धोरण. भारतात मिश्र अर्थव्यवस्था स्वीकारण्यात आल्यामुळे सार्वजनिक क्षेत्रासाठी काही उद्योग राखीव ठेवण्यात आले होते. एकोणीसशे छप्पनच्या औद्योगिक धोरणात सतरा उद्योग सार्वजनिक क्षेत्रासाठी राखीव ठेवण्यात आले होते. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या औद्योगिक धोरणात केवळ आठ उद्योग सार्वजनिक क्षेत्रासाठी राखीव होते. खाजगीकरणाच्या प्रक्रियेत केंद्र सरकारने सार्वजनिक क्षेत्रातील उद्योगाबाबत अराखीव धोरण स्वीकारले. याचा अर्थ राखीव असणारे उद्योग हे खाजगीकरण क्षेत्रासाठी खुले करण्यात आले. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे निर्गुंतवणूक धोरण. खाजगीकरणाचे ठळक वैशिष्ट्य म्हणजे निर्गुंतवणूक धोरण होय. निर्गुंतवणूक हा खाजगीकरणाचा एक मार्ग आहे. निर्गुंतवणूक म्हणजे समभागातील गुंतवणूक विकून वित्तीय साधनसामग्री किंवा रोख रक्कम मिळवणे होय. केंद्र सरकारला सार्वजनिक उद्योग विकून वित्तीय साधनसामग्री उभारता येते. सरकारच्या मालकीचे जे उद्योग सतत तोट्यात आहेत किंवा बंद आहेत किंवा कमी नफा मिळवणारे आहेत असे उद्योग विकून टाकण्याचा निर्णय घेत असते. त्यानंतरचा तिसरा मुद्दा आहे निवडक सरकारी उद्योगाचे धोरण. केंद्र सरकारने सार्वजनिक क्षेत्रातील उत्कृष्ट कार्यक्षमता असणारे नऊ उद्योग शोधले, त्यालाच नवरत्ने असे नाव देण्यात आले. अशा उद्योगांना जागतिक स्तरावर स्पर्धा करण्यासाठी वित्तीय व व्यवस्थापकीय स्वायत्तता देण्यात आली. जागतिक पातळीवर अशा उद्योगात स्पर्धात्मकता निर्माण व्हावी यासाठी अशा उद्योगांना भांडवल उभारणी, भांडवली खर्च करण्याबरोबरच संयुक्त प्रकल्पात सहभागी होण्याचे स्वातंत्र्य देण्यात आले. त्यानंतरचा चौथा मुद्दा आहे आजारी उद्योगाविषयीचे धोरण. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या औद्योगिक धोरणानुसार सार्वजनिक क्षेत्रातील उद्योग खाजगी क्षेत्रातील उद्योगाप्रमाणेच औद्योगिक आणि वित्तीय पुनर्रचना मंडळाच्या अधिकार कक्षेत आणण्यात आले. सार्वजनिक क्षेत्रातील आजारी उद्योगाबाबतचा निर्णय घेण्याचा अधिकार हा या मंडळास देण्यात आला. त्यानंतर आपण अभ्यासू उदारीकरण म्हणजे काय. उदारीकरणास शिथिलीकरण असेही म्हणतात. नव्या आर्थिक धोरणातील उदारीकरण हा एक महत्त्वाचा घटक आहे. अर्थव्यवस्थेच्या उत्पादन, आयात, गुंतवणूक, वितरण यासारख्या क्षेत्रातील परवाने किंवा नियंत्रणे रद्द करणे किंवा शिथिल करणे यास उदारीकरण असे म्हणतात. व्ही जे बामोलच्या मते अर्थव्यवस्थेतील कोणत्याही क्षेत्रात उत्पादन, गुंतवणूक व वितरण यासाठी प्रवेश करण्यास आणि कोणत्याही उद्योगांना उत्पादनातून बाहेर पडण्याचे स्वातंत्र्य म्हणजे उदारीकरण होय. त्यानंतर आपण अभ्यासूया उदारीकरणाची वैशिष्ट्ये. त्यातील पहिला मुद्दा आहे परवाना पद्धत रद्द. भारतात एकोणीसशे एकावन्नपासून औद्योगिक क्षेत्रात परवाना पद्धत अस्तित्वात होती. नव्या आर्थिक धोरणात परवाना पद्धती रद्द करण्यात आली. सध्या पाच उद्योग वगळता इतर उद्योगांना परवाना घेण्याची आवश्यकता नाही. खाजगी क्षेत्रात या निर्णयामुळे गुंतवणूक वाढण्यास प्रोत्साहन मिळाले. उत्पादन क्षमता वाढवणे, नवीन उद्योग स्थापन करणे याबाबत उद्योजकांना मुभा मिळाली.
त्यानंतरचा दुसरा मुद्दा आहे व्यापार प्रतिबंधक कायद्यात शिथिलता. मक्तेदारी व व्यापार प्रतिबंधक कायद्यानुसार शंभर कोटी रुपयापेक्षा अधिक मालमत्ता असणाऱ्या कंपन्यांना विस्तारासाठी सरकारची मान्यता आवश्यक होती. ती मान्यता रद्द करण्यात आली. हा कायदा शिथिल करण्यात आला. त्यानंतरचा मुद्दा आहे किंमत नियंत्रण धोरण. एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर प्रशासित किमतीचे धोरण रद्द करण्यात आले. उद्योगाच्या किमतीवर असणारी बंधने हटवण्यात आली आहेत. बाजार यंत्रणेच्या माध्यमातून किंमत निर्धारण प्रक्रिया महत्त्वाची ठरली आहे. त्यानंतरचा मुद्दा आहे विदेशी कंपन्या बंधनमुक्त. बहुराष्ट्रीय कंपन्यांना भारतीय बाजारपेठेत प्रवेश करण्यास जी बंधने होती ती शिथिल करण्यात आली. विदेशी गुंतवणूक आणि तंत्रज्ञानावरील नियंत्रणे रद्द करण्यात आली. विशिष्ट गटातील उद्योगात चौऱ्याहत्तर टक्क्यापर्यंत प्रत्यक्ष विदेशी गुंतवणूक करण्याबाबत परवानगी देण्यात आली. भारतीय उद्योगात एक्कावन्न टक्क्यापर्यंत गुंतवणूक करण्याची परवानगी विदेशी गुंतवणूकदारांना देण्यात आली. त्यानंतरचा मुद्दा आहे उद्योगाचे स्थान निश्चिती धोरण. औद्योगिक धोरणातील तरतुदीनुसार उद्योगाच्या स्थान निश्चितीवर बंधने होती. एक लाख लोकसंख्या असणाऱ्या शहरापासून पंचवीस किलोमीटर अंतरावर उद्योग सुरू करण्याची परवानगी होती. अर्थात ज्या उद्योगामुळे प्रदूषण होत नाही अशा उद्योगांना यातून वगळण्यात आले होते. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या औद्योगिक धोरणानुसार उद्योगाच्या स्थान निश्चितीबाबत उदार भूमिका स्वीकारण्यात आली. त्यानंतरचा मुद्दा आहे वित्तीय क्षेत्राबाबत भूमिका. एकोणीसशे एक्क्याण्णव पूर्वी भारतात वित्तीय क्षेत्रावर सरकारची अनेक बंधने होती. नरसिंहम समितीच्या शिफारशीनुसार बँकिंग क्षेत्र व भांडवल बाजाराबाबत उदार भूमिका स्वीकारण्यात आली. बारा एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी रोखे आणि विनिमय मंडळाची, ज्यालाच आपण सेबी असं म्हणतो, ह्या सेबीची स्थापना करण्यात आली. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये रिझर्व्ह बँकेने नवीन पर्यवेक्षण विभाग आणि एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये वित्तीय पर्यवेक्षण मंडळ बँका आणि वित्तसंस्थांच्या पर्यवेक्षण कामासाठी सुरुवात केली. बँकिंग क्षेत्र आणि वित्तीय क्षेत्रात स्पर्धात्मकता वाढावी यासाठी या क्षेत्रावर एकोणीसशे एक्क्याण्णव पूर्वी असणारी बंधने शिथिल करण्यात आली. त्यानंतरचा मुद्दा आहे विनिमय दरात उदारता. विदेशी व्यापारातील असमतोल दूर करण्यासाठी आणि निर्यातीस प्रोत्साहन देण्यासाठी रुपयाचे जुलै एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये बावीस टक्क्याने अवमूल्यन करण्यात आले. विनिमय दराबाबत उदार धोरण स्वीकारण्यात आले. ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये चालू खात्यावर रुपयाचे परिवर्तन करण्यात आले. भारतीय निर्यातदारांचे विदेशी चलनाचे रुपयात रूपांतर बाजार दरानेच करण्याची परवानगी देण्यात आली. त्यानंतर शेवटचा मुद्दा आहे आयात शुल्कात कपात.
आयात प्रक्रिया सुलभ व्हावी यासाठी आयात शुल्कामध्ये कपात करण्यात आली. एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णवच्या अंदाजपत्रकात आयात शुल्क तीनशे टक्क्यावरून दीडशे टक्क्यापर्यंत घटवण्यात आले. दोन हजार तीन चारच्या अंदाजपत्रकात आयात शुल्क पंचवीस टक्क्यापर्यंत घटवण्यात आल्याचे जाहीर करण्यात आले. त्यानंतर आपण अभ्यासूया जागतिकीकरण म्हणजे काय. जागतिकीकरण म्हणजे वस्तू व सेवांच्या व्यापारात वेगाने वाढ आणि जागतिक बाजारपेठेची निर्मिती होय असं आपणास सांगता येईल. तर ह्या जागतिकीकरणाच्या संकल्पनेत काही विशिष्ट बाबीचा समावेश आहे. त्या म्हणजे खुल्या जागतिक व्यापारास प्रोत्साहन देणे, विदेशी भांडवलासाठी अर्थव्यवस्था खुली करणे, निर्यातीस प्रोत्साहन देणे, बहुराष्ट्रीय कंपन्यांना अर्थव्यवस्थेच्या सर्व क्षेत्रात गुंतवणुकीस प्रवेश देणे, आयातीवरील जकातीचे प्रमाण कमी करणे, पारदर्शी आणि खुल्या व्यापारास उत्तेजन देणे. सर्व जग ही एक बाजारपेठ मानली जाते. विदेशी व्यापार व्यवहारात जागतिक व्यापार संघटनेच्या तत्वाचे पालन करणे, देशाच्या अर्थव्यवस्थेची जागतिक अर्थव्यवस्थेशी एकात्मता साधण्याचा प्रयत्न करणे. तर त्यानंतर आपण पाहूया की जागतिकीकरणाची आवश्यकता का निर्माण झाली. त्यातील पहिला मुद्दा आहे देशाचा हिस्सा वाढवणे. जागतिकीकरणाच्या आधारे जागतिक व्यापारात भारताचा हिस्सा वाढवण्यात येऊ शकतो. जागतिकीकरणाची आवश्यकता त्या दृष्टीनेही महत्त्वाची आहे. दुसरा मुद्दा आहे व्यापक जागतिक सहकार्य. जागतिकीकरणातूनच जागतिक स्तरावर व्यापक सहकार्य अनेक राष्ट्रांना मिळत आहे. विशेषतः विकसनशील देशांचा वेगाने आर्थिक विकास घडवून आणण्यासाठी जागतिकीकरण हा एक महत्त्वाचा मार्ग आहे. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे स्पर्धा. जागतिकीकरणातूनच प्रत्येक राष्ट्रात विविध क्षेत्रात स्पर्धा वाढीस लागते. जागतिक बाजारपेठेत स्पर्धा करण्यासाठी वस्तूचा दर्जा, किंमत या बाबी योग्य प्रकारे ठरवाव्या लागतात. एका अर्थाने स्पर्धाशक्ती सुधारण्याची संधी प्रत्येक राष्ट्रास याच प्रक्रियेतून मिळते. त्यानंतर चौथा मुद्दा आहे विदेशी व्यापाराला चालना. निर्यातीत वाढ करण्यासाठी आणि विदेशी व्यापारास चालना देण्यासाठी जागतिकीकरण आवश्यक असते. चीन, मलेशिया, रशिया, कोरिया, इंडोनेशिया इत्यादी राष्ट्रांनी प्रचंड प्रमाणावर निर्यात करून विदेशी व्यापाराची स्थिती भक्कम केलेली आहे. त्यानंतर पाचवा मुद्दा आहे तंत्रज्ञानाची उपलब्धता. विकसित देशात अद्ययावत तंत्रज्ञान उपलब्ध असते. जागतिकीकरणाच्या साहाय्यानेच विकसनशील देशांना आधुनिक तंत्रज्ञान उपलब्ध होऊ शकते. त्यामुळे देशातील साधनसामग्रीचा योग्य वापर करणे शक्य होते. उत्पादन खर्चात बचत करणे आधुनिक तंत्रज्ञानामुळे शक्य होते. त्यानंतर सहावा मुद्दा आहे विकास दर वाढवणे.
प्रत्यक्ष विदेशी गुंतवणूक, तंत्रज्ञान या बाबी जागतिकीकरणाच्या प्रक्रियेतूनच विकसनशील देशांना मिळू शकतात. अर्थव्यवस्थेतील विकास दर वाढवण्यासाठी जागतिकीकरणाची आवश्यकता असते. त्यानंतर आपण अभ्यासूया जागतिकीकरणाची वैशिष्ट्ये. त्यातील पहिला मुद्दा आहे आयात उदारीकरण. केंद्र सरकारने एकोणीसशे ऐंशीपासून आयात उदारीकरणाच्या धोरणाचा स्वीकार केला. आयातीवर असणारी नियंत्रणे हटवणे आणि मुक्त आयात करणे यास आयात उदारीकरण असे म्हटले जाते. दोन हजार दोन ते दोन हजार सात या कालावधीच्या पंचवार्षिक व्यापार धोरणात आयात उदारीकरणातून सातत्यपूर्ण विकास साध्य करणे हे एक महत्त्वाचे उद्दिष्ट आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे शुल्कात कपात. सन एकोणीसशे ब्याण्णव ते एकोणीसशे सत्त्याण्णव या पंचवार्षिक काळातील आयात निर्यात धोरण मुक्त आयातीस अनुकूल होते. भांडवली वस्तू व इतर वस्तूच्या मुक्त आयातीस परवानगी देण्यात आली. पस्तीस वस्तूवरील सीमाशुल्क दोनशे पंचावन्न टक्क्यावरून एकशे पन्नास टक्क्यापर्यंत कमी करण्यात आले. दोन हजार तीन ते चारच्या अंदाजपत्रकात सीमा शुल्कात पंधरा टक्क्यापर्यंत कपात करण्यात आली. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे विनिमय दराचे समायोजन. जागतिक अर्थव्यवस्था आणि भारतीय अर्थव्यवस्था यांच्या एकत्रीकरणाचा एक मार्ग म्हणजे भारतीय चलनाचे पूर्ण परिवर्तन करणे हा होय. ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये चालू खात्यावर रुपया पूर्ण परिवर्तनीय करण्यात आला. त्यानंतरचा मुद्दा आहे निर्यातीस उत्तेजन. विदेशी व्यापारातील तूट कमी करण्यासाठी निर्यात वाढ महत्त्वाची असते. निर्यातीस उत्तेजन देण्यासाठी आवश्यक अशा पायाभूत सोयींचा विकास करण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करण्यात येणार आहेत. त्यानंतरचा मुद्दा आहे विदेशी गुंतवणुकीस प्रोत्साहन. जागतिकीकरणाच्या प्रक्रियेतील एक महत्त्वाची बाब म्हणजे विदेशी भांडवलासाठी भारतीय अर्थव्यवस्थेची दारे उघडी करणे होय. बहुराष्ट्रीय कंपन्या आणि अनिवासी भारतीयांना उद्योग, विमा, बँक इत्यादी क्षेत्रात भांडवल गुंतवणुकीची मुभा देण्यात आली. विदेशी गुंतवणुकीस आपोआप मान्यता हे तत्त्व मान्य करून एक्कावन्न टक्क्यापर्यंत भाग भांडवल गुंतवण्यास मान्यता देण्यात आली. त्यानंतर शेवटचा मुद्दा आहे जागतिक व्यापार संघटनेचे सभासदत्व. एक जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णव रोजी जागतिक व्यापार संघटना डब्ल्यू टी ओ अस्तित्वात आली. सभासद राष्ट्रांनी मुक्त व्यापारास पूर्ण मोकळीकता द्यावी आणि वस्तू, सेवा, भांडवलाच्या आयात निर्यातीवर कोणतेही बंधने घालू नये अशी संघटनेची भूमिका आहे. भारतास सभासद या नात्याने जागतिक व्यापार संघटनेच्या धोरणास अनुसरून जागतिक व्यापारात सहभागी व्हावे लागते. खाजगीकरण, उदारीकरण आणि जागतिकीकरण म्हणजेच नवीन आर्थिक धोरण. तर या नवीन आर्थिक धोरणाचे फायदे कोणते आहेत त्याचा आपण इथं मुद्देसूद अभ्यास करू. त्यातील पहिला मुद्दा आहे मुद्रास्फीतीच्या दरात घट.
ऑगस्ट एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये भारतात मुद्रास्फीतीचा दर हा सतरा टक्क्यापर्यंत पोहोचला होता. नवीन आर्थिक सुधार लागू करण्यात आल्यामुळे हा मुद्रास्फीतीचा दर सध्या चार ते सहा टक्क्यापर्यंत घसरलेला आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे आर्थिक विकासाच्या दरात वाढ. एकोणीसशे एक्क्याण्णव हे वर्ष भारतीय अर्थव्यवस्थेसाठी पिछेहाटीचे वर्ष होते. या वर्षात आर्थिक विकासाचा दर केवळ शून्य पॉईंट पाच टक्के होता. तो आर्थिक सुधार केल्याने हळूहळू वाढू लागला आणि एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव या वर्षात तो आठ पॉईंट दोन टक्केपर्यंत वाढलेला होता. दोन हजार दोन ते तीन या वर्षात मात्र तो चार पॉईंट चार टक्क्यापर्यंत घटलेला होता. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे राजकोषीय तूट कमी. तर एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव या वर्षात अंदाजपत्रकातील राजकोषीय तूट सहा पॉईंट सहा टक्के होती. आर्थिक सुधारामुळे ही तूट कमी होण्यास मदत झाली आणि एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव वर्षात ही तूट चार पॉईंट एक टक्क्यापर्यंत घटलेली आपणास दिसून येते. त्यानंतरचा मुद्दा आहे शोधन शेषातील तूट. नवीन आर्थिक सुधारणामुळे भारताच्या शोधन शेषातील तूट कमी होण्यास मदत झाली आहे. ही तूट एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णवमध्ये नऊ हजार सहाशे ऐंशी दशलक्ष डॉलर एवढी होती व ती भारताच्या मिश्र राष्ट्रीय उत्पन्नाच्या तीन पॉईंट दोन टक्के होती. सन दोन हजार ते दोन हजार एक या वर्षात ही तूट दोन हजार पाचशे एकोणऐंशी दशलक्ष डॉलरपर्यंत घटलेली होती व ती मिश्र राष्ट्रीय उत्पन्नाच्या शून्य पॉईंट पाच टक्क्यापर्यंत होती. त्यानंतरचा मुद्दा आहे विदेशी कोषात वाढ. नवीन आर्थिक सुधारांच्या फलस्वरूप देशातील विदेशी विनिमय कोषातील वाढीच्या बाबतीत लक्षणीय प्रगती झालेली दिसून येते. एकोणीसशे एकोणनव्वद नव्वदमध्ये भारताचे विदेशी विनिमय कोष तीन पॉईंट शहाण्णव अब्ज डॉलर होते. मार्च दोन हजार तीनमध्ये ते त्र्याहत्तर पॉईंट चौऱ्याहत्तर अब्ज डॉलरपर्यंत वाढलेले होते आणि डिसेंबर दोन हजार बारामध्ये दोनशे पंच्याण्णव अब्ज डॉलरपेक्षाही जास्त झालेले होते. त्यानंतरचा मुद्दा आहे आयातीत वाढ. आयात उदारीकरणाचा परिणाम होऊन भारताच्या आयातीत मात्र वाढ झालेली दिसते. वस्तुतः सरकारने आर्थिक सुधार पश्चात काळात आयात प्रतिस्थापनासंबंधी विविध उपाययोजना केली, परंतु सरकारच्या आयात उदारीकरण धोरणाच्या अंतर्गत आयातीवरील अनेक प्रतिबंध हटवल्यामुळे आयातीमध्ये वाढ झालेली आहे. त्यानंतरचा मुद्दा आहे विनिमय दरात स्थैर्य. नवीन आर्थिक सुधार लागू केल्यानंतर एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवमध्ये भारतीय रुपया अंशतः परिवर्तनशील करण्यात आला होता आणि एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवच्या अंदाजपत्रकात तो पूर्णतः परिवर्तनशील करण्यात आला. याचा परिणाम भारताच्या विनिमय दरावर झालेला दिसून येतो. भारताचा विनिमय दर जवळजवळ स्थिर झालेला आहे. त्यानंतरचा मुद्दा आहे निर्यात वाढ. नवीन आर्थिक सुधारणाच्या अंतर्गत निर्यात प्रोत्साहनाच्या दिशेने सरकारने जे विविध उपाय योजले आहेत त्यामुळे भारताच्या निर्यातीत वाढ झालेली आपणास दिसून येते. एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव या वर्षात डॉलर्सच्या स्वरूपातील निर्यातीचे मूल्य तीन टक्क्यांनी वाढलेले होते. दोन हजार दोन हजार एक या वर्षात निर्यातीमधील वाढीचा दर एकवीस टक्क्यापर्यंत पोहोचला होता. त्यानंतरचा मुद्दा आहे गुंतवणुकीत वाढ. नवीन आर्थिक सुधारानंतर विशेषतः जागतिकीकरणानंतर व उदारीकरणाच्या धोरणामुळे भारतात गुंतवणुकीला अनुकूल वातावरण निर्माण होऊन आर्थिक सुधार पश्चात काळात भारतातील गुंतवणुकीत लक्षणीय वाढ झालेली दिसून येते. भारतातील खाजगी कंपन्यांनी भागभांडवलाची विक्री करून पुरेसे भांडवल प्राप्त केले आहे. त्यामुळे खाजगी उद्योगातील गुंतवणुकीची मात्रा देखील वाढलेली आहे आणि ही वाढलेली गुंतवणूक सध्या चोवीस पॉईंट एक टक्के एवढी दिसून येते. त्यानंतर शेवटचा मुद्दा आहे बँक नफ्यात वाढ. नवीन आर्थिक सुधाराचा परिणाम म्हणून सार्वजनिक क्षेत्रातील बँकांचे ऋण व्यवहार वाढून त्यांच्या नफ्यात पर्याप्त वाढ झालेली दिसून येते. दोन हजार एक दोन या वर्षात सार्वजनिक क्षेत्रातील बँकांचा नफा तेरा हजार दोनशे अठ्ठावीस कोटी रुपयापर्यंत होता आणि तो अगोदरच्या वर्षाच्या तुलनेत पाच हजार एकशे सत्तावीस कोटी रुपयांनी म्हणजेच चौसष्ट पॉईंट सव्वीस टक्क्यापर्यंत वाढलेला दिसून येतो. त्यानंतर आपण अभ्यासूया नवीन आर्थिक धोरणावरील टीका. त्यातील पहिला मुद्दा आहे मुद्रास्फीतीचे नियंत्रण करण्यास अपयश. टीकाकाराच्या मते नवीन आर्थिक धोरण नियोजन काळात निर्माण झालेली मुद्रास्फीती रोखण्यास अपयशी ठरले आहे. नवीन आर्थिक धोरण लागू केल्यानंतर काही वर्षापर्यंत मुद्रास्फीतीचा दर हा वाढतच होता. एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवमध्ये तो अकरा टक्के होता. जर सरकारी खर्चात मोठ्या प्रमाणात वाढ होत राहिली तर मुद्रास्फीतीचा दर वाढत जाणे हे अपरिहार्य आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे राजकोषीय तुटीचा कमी अधिक दर. टीकाकारांच्या मते नवीन आर्थिक धोरण लागू केल्यानंतर देखील अंदाजपत्रकातील राजकोषीय तूट कमी होऊ शकली नाही. नवीन आर्थिक सुधारांच्या पश्चात काळात राजकोषीय तुटीचा दर कमी जास्त होत राहिला. त्यानंतरचा मुद्दा आहे अर्थसहाय्यात घट नाही. नवीन आर्थिक सुधारांच्या अंतर्गत वेगवेगळ्या वस्तूंच्या व सेवांना दिल्या जाणाऱ्या अर्थसहाय्यात क्रमाक्रमाने घट करण्याचा निश्चय करण्यात आला होता. सुरुवातीच्या काळात खतावरील अर्थसहाय्य घटवण्यात आले.
त्यात काही प्रमाणात यशही आले, परंतु टीकाकारांच्या मते याचा विपरीत परिणाम खतांच्या मागणीवर झालेला आहे. त्यानंतर चौथा मुद्दा आहे रोजगारीत घट. टीकाकारांच्या मते नवीन आर्थिक धोरणामुळे भारतात बेरोजगारी वाढली आहे आणि बेरोजगारीची समस्या आणखी तीव्र बनलेली आहे. खाजगी आणि सार्वजनिक क्षेत्रातील उद्योगात मोठ्या प्रमाणावर श्रम कपात केली जात आहे आणि कृषी क्षेत्रात आधुनिक भांडवलप्रधान उत्पादन तंत्राचा वापर वाढल्याने या क्षेत्राची रोजगार क्षमता देखील कमी झालेली आहे. त्यानंतर पाचवा मुद्दा आहे जागतिक बँकेसमोर शरणागती. नवीन आर्थिक धोरणावर टीका करणाऱ्याचे असे मत आहे की सरकारने उदारीकरण, जागतिकीकरण आणि खाजगीकरण करून आंतरराष्ट्रीय मुद्रा कोष आणि जागतिक बँकेसमोर शरणागती पत्करली आहे. त्यानंतर सहावा मुद्दा आहे अयोग्य संघटन. टीकाकारांच्या मते आर्थिक धोरण लागू केले जात असताना त्यांचे संघटन योग्य प्रकारे केले जात नाही. आर्थिक धोरण कार्यान्वित करण्याच्या दृष्टीने वित्त मंत्रालयाद्वारे जर काही बदल सुचवण्यात आले तर ते बदल रिझर्व्ह बँकेद्वारे नामंजूर केले जातात. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या मते या संघटनात्मक समस्या नोकरशाहीपेक्षा देखील राजकीय व्यवस्थेशी अधिक प्रमाणात संबंधित असतात. त्यानंतर शेवटचा मुद्दा आहे ग्रामीण भागाकडे दुर्लक्ष. टीकाकाराच्या मते आतापर्यंत आणि सुधारांचे जे काही फायदे प्राप्त झाले आहेत ते पुरेसे नाहीत. नवीन सुधारामुळे अर्थव्यवस्था आर्थिकदृष्ट्या पूर्णपणे सक्षम बनलेली नाही. जागतिकीकरणाचे आणि उदारीकरणाचे जे काही फायदे प्राप्त झाले आहेत ते ग्रामीण आणि नागरिक क्षेत्रातील तळागाळाच्या लोकांपर्यंत पोहोचले नाहीत. औद्योगिक आणि कृषी क्षेत्रातील वृद्धीचा दर मोठ्या प्रमाणावर वाढू शकला नाही. राष्ट्रीय उत्पन्नातील वाढीचा दर आठ पॉईंट पाच टक्क्याच्या खालीच राहिला आहे. रोजगारी पुरेशा प्रमाणात वाढू शकली नाही. आरोग्य, शिक्षण, अन्न, वस्त्र, निवारा, वैद्यकीय सोयी इत्यादीमधून आपले अंग हळूहळू काढून घेण्याच्या सरकारच्या नवीन धोरणामुळे या क्षेत्राची प्रगती ही कमी वेगाने होत आहे. तर अशा प्रकारे आपण खाजगीकरण, उदारीकरण, जागतिकीकरण, त्यानंतर नवीन आर्थिक धोरणाचे फायदे, नवीन आर्थिक धोरणावरील टीका या सर्व मुद्द्यांचा इथं अभ्यास केलेला आहे. धन्यवाद.